रात्रभर.
मी पहिले पाहून येऊ का?
हा जा, बंद करून दे गाडी. हा निघून जाईल हो. तर आम्ही गावाला आलोय <laughs> आणि आलो संध्याकाळी. आणि आता इथे आम्ही म्हणजे ज्या रस्त्यातून आलो ना, दोन रस्ते आहेत. एक इकडनं मागून, इकडनं जवळ आहे, तर आम्ही इकडनं गाडी टाकली. मला तर जास्तच भीती वाटते, पण मग <laughs> डेअरिंग केली इकडनं.
नाही, आम्ही चेक केलं पहिला तो पाय एवढा आहे फक्त.
पावसाळ्यात इथं ना नदीसारखं पाणी वाहतं. इकडनं ट्रॅक्टर वगैरेच येतात, पिकअप ट्रॅक्टर. आणि तो दुसरा रस्ता आहे ना, तो पण असाच आहे, पण तिथून पाणी नाही वाहत आहे ना हो? पाणी नाही वाहत, तो पण असाच कच्चा रस्ता आहे. <laughs>
तो ट्रॅक्टर जाऊन जाऊन थोडासा रस्ता हे झालाय आणि बस एवढाच टर्न आहे, म्हणून आम्ही प्रत्येक वेळेस ट्रायल घेतो.
हा, आता एवढंच पाण्यातून यायचं होतं आम्हाला आणि इथून आम्ही लगेच फिरवणार आहे.
काहींचे मळे अजून इथून वर राहतो
<laughs> आणि असा आमचा रस्ता आहे दैंदुल्याचा, म्हणजे डांबरीकरणापासून थोडं पुढे आलं मध्ये की तिथं आम्हाला पाणी लागतं आणि पाण्याचा अंदाज नव्हता आम्हाला. पावसाळ्यात शक्यतो आम्ही म्हणजे इकडनं नाही टाकत गाडी, पुढून एक रस्ता आहे तिकडनं टाकतो. पण मग हे असं जंगल आहे.
सेंटरला मोकळं.
अरे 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 देवा, मेरी सेलेरिओ सेलेरिओ पूर्ण घासून टाकल रे. अहो तिकडनं मोकळा असेल हे फाकऱ्यांमुळे आहे ना, पूर्ण घासला असेल गाडीला, माहितीये का. हा इकडनं समोरून येतो ना तो रस्ता, तिकडून येतो तो बराच आहे अर्धा किलोमीटर. ही पा बाजरी कशी रस्त्यावर आली आहे. आता ही यांच्या आत्यांची बाजरी येते, इथून आमचा शिवार चालू होऊन जातं. इकडे आत्या, हे घर आत्याचं, थोडं पुढं गेलं का ते काकांचं घर आहे यांच्या, आणि मग आमचं वरच्या बाजूने. ज्याच्या त्याच्या घरासमोर ज्याची त्याची शेती. त्याच्यामुळं आम्हाला लवकरच गाडी बदलायची,
थार घ्यायची आहे.
थार घ्यायची.
थार नाही तर रोल्स रॉयल.
हा ना, आता थार घेतो का काय घेतो काय नाही. हे आलं हे समोर, हे यांच्या काकांचं घर आहे. आमचे चुलते हे मणिमाव पाय, मणिमाव पळाली बाबा.
हॅलो बिल्ली.
आणि आता आम्ही चाललो आमच्या घराकडे वरच्या बाजूने.
अरे मला दुसऱ्याशी कोणाशी भूताची घाबरून येत, पण यांच्याशी खूप
उतरून घेऊ का आम्ही?
काम राहू दे,
घाबरून.
नाही ना, हळू चढवा हळू, काय काही नाही.
उलट वजन राहू दे.
कधीपासून ऐकायला लागली यार.
हे आलो आम्ही आमच्या घरी.
हे शिव शंभू, क्या लीला है आपकी.
हा.
बाहेर ते थोडं. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू vlog मध्ये. आज आम्ही आलेलो आहोत गावाला. आता काय हे बघा गावाचं सकाळचं वातावरण, किती छान निसर्ग आहे. हे बघा जॅस्मिन बी खूप आलेले. पण मम्मी कपडे धुतीये ना. पण हे बघा कॉर्नला किती कॉर्न आणलेले. तर मी तुम्हाला जॅस्मिनला दाखवतो. आधी ते असे असतात, नंतर मोठे मोठे, नंतर असे होतात. आता तुम्ही जॅस्मिनला पाहिलंच असेल. तर छान निसर्ग आहे आजचा, खूप छान निसर्ग आहे आजचा. तर चला पाहू आता मम्मी काय करते.
लिंबाला किती आले
हे बघा लिंबू आलेले, लिंबूच्या झाडाला खूप लिंबू आलेले. कुठे गेले दिसतच नाही.
ते वर वर वर
हा बस.
दिसले का?
हा मम्मी आता कपडे धुते.
ठेवलेले दाखव ना, हे काय.
पाणी इथं साठवलं है ना.
दाखव ना. सूर्य उगवतोय, दाखव.
सूर्य उगतोय. कुठे गेला ते साईड? अरे बाप, खूप चमकतोय. हे होतं माझ्या गावाचं निसर्ग. तर चला आता घरी जाऊ. काय आता मी माझ्या सायकलवर बसून तुम्हाला दाखवणार आहे. आमची गाय बैल तिकडे बसलेली आहे. हे बघा घरात. चल का मम्मी घरात. चला आता आम्ही जाऊ का घरात. हे बघा आमची गाय तिकडे बसलेली आहे.
आता आजी काय करते?
भाकरी करते, काय करते?
हे.
आजी मस्त चुलीवर कडक कडक भाकरी बनवते बाजरीच्या ना.
काय करू रश्याची भाजी सांगा.
मम्मी, चल ना, सगळे फ्रूट पाहायला जाऊ.
जाऊ ना, थांब जरा.
ते आणले सगळे.
तू आंघोळ नाही करत का?
त्याला आंघोळ घालून दे ग.
घरी जाऊन कधी.
मग इथं भरपूर पाणी आहे ना.
हा, घरी कूलर नाही चालू होणार बेटा आज. लक्ष दे, कूलर चालू होणार नाही होणार. आता कशालाच पाणी द्यायचं नाही, गरम पाण्याने आंघोळ कर छान छान.
हे बाय, भाऊ आहे लक्षूचे.
दाखव हं. हं, हं.
ए, असं फटाडी लावली ना.
मग काकांचा मुलगा आहे ना तो.
याला आपण माहीतच नाही.
मग ते तेव्हा छोटे छोटे होते ना रे. चला इकडे या.
दोघं
हा
ते दोघांचे दोघं खाली जाता, खाली रस्त्याने चाल चाल
हा, इकडे इकडे चाल.
इकडं
इकडे.
दे रे बिस्किट दे ना त्यांना
गणपती होता ना, हा रस्ता
चल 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 रे
खाऊ.
पुरा पाठ झाला त्यांचा.
चाल बिस्किट खायला चाल.
इकडे.
आण रे बिस्किट लक्षू.
चल इकडे, चल चल चल.
<laughs>
खाटवर बसव ग त्यांना.
इकडे चाल. हे बघ दादा बिस्किट देतो.
एका तिकडे जाता, लांब लांब खेळायला जाता, खालच्या घरी जाता, दोघं जोडीचे जोड.
चाल मयंक इकडे चल.
चल चल.
चाल रे.
चाल.
आजी इकडे चाल. कर लक्ष, काय विचार तुला, चाल.
त्यांना साखे घरे पाठ झाले असतील, त्याच्यामुळे ते या घरातून ते घरे.
इकडं ते गणपती बसवलं ना, हा रस्ता पुरा पाठ झाला होता त्यांचा.
नाही, इथं इथं येता, खाली जाता, दोघंचे दोघं जोडीच्या जोडी.
हा जोडीच.
जोडी पुढच्या दारून येतील, मागच्या दारून येतील.
ए हा माझ्या नंदेचा मुलगा आहे. माझी चुलत ननंद होती ना, त्यांचा मुलगा. आणि हा यांच्या चुलत भावाचा मुलगा ना रे मयंक.
मयंक.
त्याच्या आई डिलिव्हरीनंतर एक्सपायर झाले, मग ते इथंच राहत, त्याला इथंच आजी बाबा सांभाळतात त्याचे. हाय ना मयंक, इथं बस, बिस्किट खा. चल बिस्किट खायचं ना तुला, चल. त्यांच्याशी गप्पा मार रे, मग तेही बोलायला लागतील पटापटा.
मयंकला नाही चावळता एवढा येत पण आव गीतेश. हा हा.
कढीपत्ता तोडायला चाललेलो आहे, मम्मीने सांगितलंय. आता चला चारा द्यायला. ते चारा एवढा चारा लागतो तिला. चला चला, आता चारा घे. हे बघा, ती बी एक्साइटेड होती.
हे टाकलं. तर गाईज, आता मी आंघोळ करत चाललो. हे बघा, हे जो दिसतात आहे ना, हे सगळे सुपर ड्रायव्हर्स आहे. ते ना पाणीमध्ये असे तेरतात. चला मोटरकडे जाऊ. मोटर, तुम्ही बी मोटर मध्ये नाहतात का? मला कमेंट मध्ये सांगा.
साबण घेतला रे?
हा वाटतं. पप्पा, साबण कुठे आहे?
हे देवा, काय रे असं हे?
इथं आंघोळ करीन मी.
हा, नळी बघायला ये. चल.
इथं का बरं मी तिकडे?
अरे तिकडे नाही चालू ना मोटर.
मग आंघोळ करायचा फायदाच काय? मी चाललो.
अरे थांब ना, इथं कर ना.
नाही.
चल.
पाव कसा
तिकडे चिखल आहे, मग मी तिकडं.
अरे नळीचं
आजीला तिकडं.
पिलर उघडून देतो, ऐक हे.
फोर्स तर पाय तू.
ते पिलर उघडून देतो मी त्यात. ते पहिले पाणी भरून घेतो.
दादा भरतोय.
राहू दे का, ते पिलर खोलून देतो तिथल्या थोडं.
नाही, तिकडं का बरं?
मग का ते पाणी सगळं वायाला जाईल.
घासमध्ये नाही आवडत मला.
हा, तू पाणी बरं घासणार नाही.
घास मध्ये नाही रे, पाणी येत ना.
मी दूध आणलंच नाही.
घासमध्ये नाही करायचं.
घास तिथं नाहीच आहे.
त्या तिकडे
मी तिकडं
थांब.
उघडून देतो.
करेन.
तिथं पाणी निघतच नाही, काय करणार?
ए, तुला ते पाणी भरून घे फक्त, त्या
ना.
दादा भरतोय ना व.
पिलर उघडून देतो का रे?
करेल आंघोळ.
सांग ना ग. <laughs> अहो हे गरम पाणी आहे सगळे.
राहू दे त्या पिलर.
इथं गरम पाणी होतं ना लक्षू.
चालले बाई मी बादल्या बांधून आता, मग काय करा.
इथं करायची मस्त, आजीने मस्त घालून दिली असते ना.
नाही, मी तिकडंच करेन.
नाही काय?
नाही नाही तर घरी जाऊन आंघोळ करेल. इकडे करायचा फायदाच काय?
हे बघ लिलीला किती भारी फुलं आले. नारळाला नारळ आले. लक्षू पाहिले का तू? लक्षूला नेहमी मोठ्या पिलर खाली आंघोळ करायची सवय ना, त्याच्यामुळं आज तो हट्ट धरतोय का मला तिथेच आंघोळ करायची. आणि तिथं पाण्याचा प्रवाह जास्त येतो म्हणून. पण आज तिथं पाणी नाही काढलं.
जे आम्ही छोटा तिकडच केली होती, तिकडं खूप मजा आली. पुन्हा असं पाणी झालं.
ते उन्हाळ्यात कर ना, आता कर ना. इथं बोलू का आजीला?
नाही, मी स्वतः करून घेईन. आजीला मग चल ना, ये ना.
आणि मी घालून देते, चल. काढ ते कपडे साईडला काढ इकडं.
ये हा ग.